हा, pandharpur मार्केटमध्ये जनावर आणली होती खिलार. भयंकर बाजार पडलेला आहे. दहाचा माल पाचला देखील विकत नाही. दुष्काळाचा परिणाम झालेला आहे. सरकारनं छावण्या चालवून आम्हाला ह्या चारा दिला पाहिजे स- खिलार जनावराकरता.
बाजारात काय दहाचा माल पाचला इकले गेलाय. कुणी अं, द्यायला लागले ती द्याय देते ती पाचचा माल तीनलाच दिलाय. ने घरी नेऊन काय करावं असं वाटायला लागलंय. घरच्या लेकराला सांभाळावं का अं, हे जनावराला सांभाळावं?
दुष्काळामुळं यावर्षी जवळजवळ दु दीडपट बाजार भरलेला आहे. दरवर्षी दहा हजाराच्या आसपास खिलार जनावरांची आवक असते. यावर्षी पंधरा ते सोळा हजार खिलार जनावरांची आवक झालेली आहे. विक्री चांगल्या पद्धतीने झालेली आहे, परंतु दुष्काळामुळं पाहिजे त्या अपेक्षित किंमत त्या जनावरांना मिळाली नाही, असं या बाजाराचं यावर्षी निदर्शनास आमच्या आलेलं आहे.
पन्नास हजाराला जाणारी म्हैस ते तीस तीस वीस हजारापर्यंत तीस हजारापर्यंत विकली गेली आहे. खोंड चाळीस पन्नास हजाराला जाणारी खोंड ती खोंड वीस हजारापर्यंत विकली गेली.
ते पंढरपुरी जातीचं वैशिष्ट्यच असं आहे की ते जे काय आपण त्यांना म्हणतो की आमोनं, म्हणजे त्याचा रतीब आहे, त्या रतिबा निम्म्या रतीब आणि निम्मे वैरण अशा पद्धतीने त्यांचं पशुपालकांनी जर त्याची व्यवस्था केली तर ते चांगल्या पद्धतीनं त्या त्या हवामानाशी सूट होऊ शकतं आणि दूध पण चांगले देतं आणि त्यांची व्यताचं जे अंतर आहे दोन्ही व्यतामधलं ते इतर जातीपेक्षा कमी आहे. थोडं वैशिष्ट्य आहे ते पंढरपूर जातीचं.